एवढी मोठी कोलंबी आहे.
हे बघा मंडळी, आता बाजारातून कोलंबी घेऊन आले. किती मस्त मोठी. आणि गुड मॉर्निंग मंडळी, सुप्रभात सर्वांना. सकाळ झाली आहे आणि आमची कामं चालू आहेत. हे बघा, ममता इथे कपडे धुते. थोडा आता जेवणाचं पण आता तयारी करून का. आज कोलंबी आणली आहे, ही साफ केली आता. थोडं ममता धुवून टाकते आमच्या हाते. आणि हे बघा.
हॅलो, नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. कशात सर्व? मजेत ना? तर मजेत असलं पाहिजे. शुभ सकाळ झाली आहे, पण क्लायमेट एकदम आहे ना असं एकदम हे झालंय, काय म्हणतात ते, पावसासारखं वातावरण झालेलं आहे. आणि आम्ही काय इकडे बसली आहे माझ्या मांडीवर. आत्ताच आम्ही जरा सकाळपासूनची कामं सगळी आवरली थोडीफार. हे बघा, कोकणी डॉटचे तर इकडे बसलेत, काहीतरी सिम कार्डचं चालू आहे त्यांचं, मोबाईलचं वगैरे जरा चालत नाहीये ना, ते काहीतरी बघतायत, करतायत नेटचं. आणि आम्ही इकडे बसलो. हे बघा, सोना माझ्या मांडीवर बसली आहे. आणि इकडे मस्तपैकी असं ते बघा सुकत घातलेत आता, ते बघा दिसतंय तुम्हाला खाली. हे बघा, धुवून वगैरे सर्व. जरा म्हटलं उन्हात म्हटलं हळकतील ना, घातलेत सुकत, पण ते मला नाही वाटत की सुकतील, कारण बघा पावसासारखं वातावरण झाले परत. आणि पिंजरावरती बघा जरा धुवून वगैरे ठेवलं आहे. हे बघा मस्तपैकी, हे बघा दिसतंय, हे बघा असं. तर मग आत्ता जरा जेवणाचं आता बघतोय आम्ही. वाजले बघा घड्याळात, बघा वाजलेत पण आता हे बघा 11:30 झालेले आहेत. जरा काल पण उशीर झाला होता, सगळी ती कामं वगैरे बाकीची सगळी आवरली, ती पण सगळी करायची होती. तर मग कंटाळा आला, कधी सवय नाही ना तेवढी आता करायची, त्यामुळे <laughs> सकाळी उठायला उशीर झाला. पण आई तिच्या वेळेतच उठली, कारण सकाळी 6:30 पाणी येतं आमच्याकडे, तर मग ते भरावं लागतं सकाळी, असं आहे, त्यामुळे उठावंच लागतं. कंटाळा आला किंवा काय झालं तरीसुद्धा. मग आई सुटते आता गेले 2-3 दिवसापासून, बापरे आल्यापासून आई सुटते म्हणा, आम्ही काय उठत नाही लवकर. पण बघू आता उद्यापासून उठेन मी पण लवकर. जरा 2 दिवस जरा झोपली आहे ना, उठेन मी पण उद्यापासून. कपडे लवकर सुकू देत, तेव्हा तिकडे खाली जे घातलेत ते. आणि चला आता काहीतरी जेवणाचं वगैरे करूया, वाटपाची तयारी वगैरे करायला पाहिजे, तर ती जरा आता करून घेतोय आम्ही. आई नारळ फोडलास का गं? आ चला, आईने नारळ फोडला, जरा किसून वगैरे घेते मस्तपैकी जरा. आणि जरा बांगडा फ्राय आणि आपलं हे काय ते कोलंबीचा रस्सा वगैरे काहीतरी बनवणार आहे जरा. तर चला आता बनवूया लवकर लवकर, जरा आवरूया कामं. ही मॅडम काय राहत नाही आमची, बघा नुसती फिरतीये, नुसती फिरतीये. हो ना, एवढी मजा वाटली तिला काय विचारू नका, अजिबात थांबत नाही. बघा हे उंच आहे वगैरे सगळं ह्याच्यावर वगैरे चढते. हे बघा दिसते उंच, सगळं ह्याच्यावर चढते. हे बघा जुने रेजे आहेत आमचे, खूप जुने रेजे आहेत हे आमचे. बघा ते आम्ही ना असंच ठेवले, ते काढले नाही आहेत आईने आमच्या, पूर्वीची आठवण आहे ती, त्यामुळे आम्ही ती तशीच काढली नाहीये. आणि ही बघा कॅमेऱ्यात बघण्यासाठी असं उंच उंच मान करते, उंच उंच करते ना पिल्लू. कुठे आलीस तू? मजा वाटते तुला, मजा वाटते माझ्या सोनूला. काय गं सोनू, तुला मजा वाटते? हा तेच ना, सगळीकडे फिरते पूर्ण, तिकडे अंगणात, बाहेर, वरती, खाली, सगळीकडे उड्या मारून मारून फिरते आणि काहीतरी बोलते. बघा हे बघा सगळीकडे फिरते अनामिका, सगळीकडे फिरते. हो ना, बघा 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 ती बोलते. हा बघा बघा बघा, खूप मस्ती करते आल्यापासून, काय विचारूच नका. मला तर वाटतं विरारला तर बरी होती ना चेतन, इकडे आल्यापासून भरपूर मस्ती, दंगा चालू झालाय, दंगा ऐकते बघा, दंगा चालू झालाय, दंगा याचा बघा बघा ओरडते मला, दंगा चालू झालाय, थांबत नाही अजिबात घरात. बघा बघा ती मस्ती करते, मस्ती करते, मस्ती करते, ओ मस्ती करते इकडे आल्यापासून. बघा, बघा, बघा.
आणि ते अनामिका बघा, अनामिका काय करते, सोना पिल्लून ते थांबत नाही घरात ते जरा पण.
चांगली आहे.
वांदरांचा इथे आता उपद्रव चालू झाला. ते बघा वांदर कसा पळत चाललाय तिकडे.
चार आंबे पाडले.
चार आंबे पाडले त्या वांदराने आणि तिथे पळाले आता कसा. बघा कसं एका झाडातून दुसऱ्या झाडात पळत जातात ते.
कसे आंबे पाडतात. मला राहत नाही.
अनामिका राहत नाही आमची ईश्वना पिल्लू, लगेच धावत येते बाहेर. हो आणि मंडळी काल रात्री खूप जोराचा पाऊस होता, तुम्हाला पण बघितलं असेल, तेवढा लाईट वगैरे पण गेली होती. जवळजवळ रात्री लेट खूप लाईट आली, आम्ही झोपलो होतो. झोप तर लागली नव्हती, एकदम गरमी होत होती पूर्ण, पण पाऊस मस्त पडला, एकदम अंधार होता पूर्ण.
मी झोपले बाबा, मी कामच करून दमले होते.
मी तर लेट झोपलो. आता आज जरा आज थांबलाय पाऊस.
मी झोपले, चेतन दुपारी झोपला होता बराच उशीर, त्यामुळे चेतन.
हो.
आणि चला मस्तपैकी आता जेवण झाले, आम्ही जेवायला बसतो इकडे. हे बघा आज आम्ही इकडे बसतो. हे बघा पुढच्या खाया आज चेंज केले जागा, आज इकडे बसलो.
हो, आज केला थोडा.
इकडून मस्त वारा येतो कारण गरम पण होते आता. हे बघा हे असे पण रेजे बघा इकडे पण आहे तसं. हे आम्ही पुढच्या खायात बसलो आहे. जसं मोठं अंगण आहे आमचं, इकडे सगळे म्हणजे होतात कार्यक्रम जे काय असतात ते, पालखी वगैरे सगळं त्यावेळेला गणपतीच्या वेळेला वगैरे इकडून सगळे येतात जातात. हे बघा हेच आहे सगळं. हे मेन आहे आमचं, हे पुढचं आहे. हे बघा आणि आम्ही आता इकडे जेवायला बसलोय असं. आई इकडे बसणार आहे जेवायला आणि आमच्या पिल्लूला इकडे ठेवलंय. हे बघा इकडे बसवलंय. शोना तू काय खाते? आणि इकडून हे बघा इकडून असा रस्ता आहे आतमध्ये जाण्यासाठी. आणि अनामिकाला इकडे दिलंय खाण्यासाठी. हे बघा असं, पण ती खाते कुठे अनामिका?
आणि इथे मस्त असं कोलंबीचा सार.
आणि इकडे मी बघा हे बघा थोडा मासा वगैरे हे केला. आज छोटे होते ते मासे जे होते ना चेतन, ते छोटे होते.
छोटे छोटे.
आणि बघा मस्त असा रस्सा बनवला आहे मी मस्त कोलंबीचा. तुम्हाला दिसतोय काय बघा छान असं. आणि हे बघा मस्त ना त्याच्यामध्ये शेवग्याची शेंग पण घातली आहे बघा. आईसाठी जरा शेवग्याच्या शेंगची आमटीची भाजी केली ना मी, आमटी केली जरा मस्तपैकी शेवग्याच्या शेंगा.
उतारलं गो मला बघून थंड घेऊन ठेवतस त्याला.
अनामिका काय ऐकते का बघा, हे बघा अजिबात ऐकत नाही, जेवायला देत नाही, काही सुद्धा करायला देत नाही.
अरे पिणारच नाही ते. ते आता खाली येणार आहे बघ.
हे बघा असे मस्त आहे बघा
त्याला मी का थांब तिकडे.
हे नाही सांगणार ते.
छानपैकी. बघा बघूया आज काहीतरी म्हटलं शेवग्याची शेंग घालून बघूया याच्यामध्ये काय लागतंय का व्यवस्थित, तसं बनवलं याचा छानपैकी बघा. तर चला आता जेवायला बसते आम्ही.
घालू दे का एवढा?
या सर्वांनी जेवायला, या सर्वांनी जेवायला.
सर्वांनी या जेवायला मस्तपैकी. आलं नाही आम्ही.
तो तर 20 तारीख केला तुम्ही पोचणार काय का इकडून?
बघा मंडळी बघा हे बघा ह्यांचं काय चालू आहे बघा. बघा कशी ए ए अनामिका इकडे तू कशी बघा खातात आंबे वगैरे. दिसतंय तुम्हाला ते बघा असं बसलंय बघा. आणि अजून पण बरेच आहेत तिकडे. अनामिका काय ऐकते हे बघा माझ्या हातावरच आहे. हे बघा दिसते, एक मिनिट बघा मंडळी दिसते तुम्हाला? हे बघा दिसतात माकड. हे बघा हे बघा कसं बसलंय बघा आणि कसं खातंय बघा. हे बघा बघा कसं बसून खातंय बघा. आणि तिकडे पण वरती पण एक चढलंय ते बघा, तिकडे दिसतंय तुम्हाला ते बघा, तिथे पण खातंय एक. हे बघा इथे समोर इकडे बघा हिचं काय चालू आहे बघा. ही बघा ही राहते का बघा काय चालू आहे ते बघा हिचं. ही पण मस्ती करते आणि त्या माकडांना तर काय विचारूच नका. ते बघा कसे खातायत बघा हे बघा. आणि हे कसं बसलंय बघा इकडे बघा. असेच सगळे आंबे आमची वाट लावली ह्यांनी खाऊन खाऊन खाऊन. हे बघा असेच वाट लावतात, ही काहीच ठेवत नाहीत. ही मंकी मंकी आहे ती मंकी. काय खातेस ग तू? ए आम्हाला दे आंबा, ए आंबा ना मला दे, आम्हाला घेऊन ये आंबा, लवकर आण. ए आम्हाला दे दे का आंबा. ए एकटी एकटी खाऊ नकोस तू, दे इकडे. भरपूर आलेत माकडं ते बघ, इकडे पण गेलेत वरती ह्या बाजूला. अशी दिसणार नाहीत ती आता ह्याच्यातून. ते बघा तिकडे पण गेलेत ते बघा. मला असं वाटतं ही भांडी राहिलेत आमची 2-3 घासायची. मला वाटतं ही घेऊन जातील आता भांडी, होय ना? ते बघा तिकडून येतात बघा, भरपूर येतात तिकडनं. झाडात आहेत ना, नाही दिसणार तशी. ते बघा तिकडे भरपूर येत आहेत, लाईन लाईनमध्ये येत आहेत सगळे अशी लाईन लाईन तसं येणार आता इकडे. आणि इकडून नंतर आहे ना वरती जाणार मग त्या साईडला, असं वरती वरती जातील ते निघून. चला खाऊ दे त्यांना पण, त्यांचं पण पोट आहे ना. शुनू शुनू शुनू.
अमित ठाकूरला ममता आहे का?
छान अशी संध्याकाळ झाली आहे मस्तपैकी आणि जरा एक झोप काढली आणि मस्त जरा नेटवर्कच्या शोधामध्ये आम्ही बसलो आहे, पण नेटवर्क काय आम्हाला मिळालंच नाही. <laughs> चेतन पण नेटवर्क शोधत होता आणि नंतर थकला, माझ्या बाजूला येऊन बसला, माहिती आहे का. आणि हे बघा, हेच आमचं घर आहे. हे बघा दिसतंय तुम्हाला माझ्या मागच्या साईडला, ते आमचं घर आहे. आणि जस्ट आम्ही घराच्याच थोडंसं खालच्या बाजूला इथे असं बसलो आहे. जरा म्हटलं बघूया नेटवर्क येतं का, आणि वारा मस्त सुटला होता म्हणून जर छान गप्पा मारत बसलो होतो आम्ही मस्त असे. चेतन पण म्हणतोय जरा बसूया म्हणून थंड हवेमध्ये, तर बसलोय इकडे. आई काहीतरी तिचं काम करत होती आणि बघा छान अशी संध्याकाळ झाली आहे. अनामिका ओरडत होती वरून आम्हाला, माहिती आहे का, मला पण घ्या मला पण घ्या म्हणून, पण आम्ही तिला काही घेतलं नाही, म्हटलं नको राहा तू तिथेच. आणि अनामिकाचा पिंजरा तुम्हाला दाखवते, ते बघा अनामिका तिकडे बसली आहे येल्लो पिंजऱ्यामध्ये छान अशी.
अनामिका आपल्याला बघतीये ते बघ. आणि फायनली आमची अनू तिकडे बसलेली आहे.
ते बघा, ते बघा अनामिकाला बघा, आता तुम्हाला दिसेल अनामिका इकडून.
ते बघा पिंजऱ्याच्या मध्ये आमची अनामिका ते बघा इथे बसली आहे आणि आमच्याकडे बघते आहे.
ते बघा अनामिकाला तिथे बसवले आम्ही पिंजऱ्यामध्ये आणि आम्ही आहोत तिकडे असं सांगितलं तिला आवाज देऊन.
दिसते पण तुम्हाला दिसते आमची अनामिका? ते बघा, ते बघा बसली आहे आणि आमच्याकडे बघते.
ती म्हणते मला पण घ्या असं म्हणत होती ती सारखं सारखं ओरडून, पण म्हटलं नको जरा बस तिकडेच.
ते बघा तिकडे लांब आहे बघा.
असं छान मस्त वातावरण सुंदर आणि खरंच कोकणची मजा खूप वेगळी असते. ती म्हणतात ना, जे अनुभवतं त्यालाच कळतंय.
पाऊस पडतोय थेंब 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 थेंब, बसलो असं इकडे.
थोडा थोडा रिमझिम रिमझिम पाऊस पण लागत होता.
हे बघा पाऊस पडतोय, पावसाचे थेंबे थेंबे सगळे ना मोबाईलवर सुद्धा पडले.
आणि चला आता आम्ही घरी चाललोय.
खादाड लोकांची अवस्था अशी असते
<laughs>
होय ना?
मस्त वाटतंय संध्याकाळचं वातावरण आणि थोडा पाऊस पडतोय रिमझिम रिमझिम.
पाऊस पडतोय. तिकडून
आई गेली आईला. आता जरा जेवणाची तयारी चालू आहे मंडळी. हे बघा ममता इथे भाकऱ्या बसते,
थांब.
असं तांदळाची भाकरी. आणि वरती एका छोटा बाळाचा बड्डे आहे, आम्ही जाणार आहोत तिथे बड्डेला. काय ममता, ते गाणी लावल्यात आता.
तर चला आता आम्ही रेडी झालोय. जर आमच्या इथे एक बड्डे आहे वरती, तर आम्ही आता चाललोय, थोडं जाऊन येतो पटकन लगेच.
हो, तिकडे जाऊन येतो आम्ही जरा.
हां तेच ना, अनामिकाला ठेवतोय, पटकन जाऊन येतो. आता काय करणार आहे.
हो
आणि हे बघा अंधार अंधार पूर्ण इकडे आहे. हे बघा, तर जरा जाऊन येतो आम्ही. काय चल चल लवकर चेतन जाऊन ये. आई चल लवकर.
हो, बरं आहे. तुम्ही? Hello Shivansh, happy birthday, happy birthday. ओळखलं का?
Birthday, happy birthday, birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday, happy birthday.
आणि अशा प्रकारे बड्डे सेलिब्रेशन झालेलं आहे शिवांश बाबूचं. आमच्याच बाजूला राहतात ते वरती आणि मुंबईला गोरेगावमध्ये राहतात हे. तर आता त्यांचं घराचं ते म्हणतात ना, नवीन घर बांधलं होतं म्हणून ते आले होते आणि त्याचा बड्डे होता म्हणून सगळ्यांना बोलवलं होतं. आणि त्याने पण बोलवलं होतं स्पेशली छोट्या बाबूने, काकू ये काकू ये आमच्या आईला म्हणून, माहिती आहे का, आवाज देऊन सर्वांना बोलवलेलं त्याने. आणि अनामिका बिलकुल राहत नव्हती म्हणून अनामिकाला सुद्धा घेऊन गेलो. मग काय करणार, अजिबात राहत नव्हती ना, म्हणून तिला पण मग घेऊन गेलो. तिला पण जरा मस्त वाटलं सगळ्यांना बघून, मस्तच अनामिका खूप मजा केली अनामिकाने ह्या वेळेला. आणि चला अशा प्रकारे बड्डे सेलिब्रेशन झाला आणि आम्ही घरी निघालो.
केक खातो आम्ही. अनामिका पण आहे बघा. अनामिका, ते खाऊ नका, खाऊ नका ते.
किती वर्षाची असेल? वर्षाची आहे ती?
पहिला आता एक वर्ष.
ती वाळकेश्वरवाला काका, ती आमची, ही आणि किचन. हा बेडरूम आणि इकडे किचन. हा, हेच तिन्ही किचनच आहे, तिन्ही किचन आणि तिन्ही बेडरूम.
तर आता जस्ट आम्ही जाऊन आलोय बर्थडेला वगैरे आणि बर्थडे झालेला आहे सेलिब्रेशन. आणि हे बघा, तर कपडे वगैरे चेंज केले आम्ही आणि तिथे बसलाय. आणि आता हे बघा, उशीर झाला ना, 10:30 होत आले. तर हे बघा, असं मस्त इकडे बांगड्याचा रस्सा वगैरे आहे. भाकरी भाजून गेलो होतो आम्ही मगाशी आणि बांगड्याचा रस्सा. आणि हे बघा, हे मस्त दुपारच्यातलं थोडंसं आहे अजून, ते आता आम्ही संपवणार आहे. कसा लागला? आणि अनामिका ऐकत नाही ना इकडे. हे बघा अनामिकाचं काय चालू आहे, आंबे वगैरे बघा त्याच्यावर बसली होती अनामिका आंब्यावर जाऊन. आता हे बघा आई इकडे जेवते, पण जेवायला काही देईल तेव्हा ना अनामिका तिला. काय चालू आहे बघा तिचं. आणि चला आता मी पण जेवायला बसते जरा मस्तपैकी.
ह्या सर्वांनी जेवायला.
हा चेतन बोलवतोय, चेतन सर बोलवतोय.
ह्या सर्व.
तर या तुम्ही पण सर्वांनी जेवायला. आम्ही आता बसतोय, पटकन पटकन जेवण घेतो ना. लाईट पण जाते ना, कारण की तेव्हा ती पाखरं आली छोटी छोटी वाली असतात नाही का, जी पाऊस पडायच्या आधी येतात ती पाखरं, ती वाली आले छोटी छोटी, म्हणून आहे ना आवरून घेतोय असं. हा उघडं काय ठेवू नका आई म्हणते बघा. मस्तपैकी बांगड्याचा रस्सा कसा झालाय, छान झालाय का?
मस्त एकदम छान.
हे बघा बांगडू बांगडू मस्तपैकी. आणि आमच्या अनामिका तिकडे खेळते, खेळू दे तर अनामिका, जेवायला देत नाही आम्हाला. चला या सर्वांनी जेवायला. तर चला मंडळी, आता जस्ट सगळं आवरलंय, जेवलो वगैरे, भांडी वगैरे घासून झाली आमची. आणि अनामिका ठेवलंय तिला जरा खाली, हे बघा पिंजऱ्यात. अनामिकाला घेऊन गेलो होतो, तिकडे गेलो होतो तर बड्डेसाठी. जेवलो वगैरे, आता सगळं आवरलं, भांडी वगैरे. आणि आता झोप यायला लागले. हे बघा इकडे बसलेत, त्यांचं काहीतरी चालू आहे मोबाईलवर. हे बघा असं इकडे. चेतन झोप येते का?
आता झोप येते, थकल्यासारखं वाटतंय का?
चेतनला पण झोप येते बघा. हा आजचा दिवस संपलेला आहे, कुठे गेला काही समजलं नाही. सगळी कामं धावपळ, मग कोणी नाही कोणी येत होतं, त्याच्यामध्ये सगळा दिवस गेला. आणि आता सगळं आवरलं आम्ही सुद्धा. आणि आता चला मंडळी, हा माझा ब्लॉग आहे तो मी इकडेच एंड करणार आहे आज. आता आपण भेटू उद्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. तुम्ही पण तुमची काळजी घ्या. नवीन कोण असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
Good night.
Good night, take care, sweet dream, bye.